हॅलो, सर्वांना नमस्कार. मी आपल्यापुढे पुढील गीत सादर करत आहे आणि त्या गीताचं नाव आहे तुझा खर्च लागला वाडू सांग किती ग कर्ज काढू. आता खरं सांगायचं झालं तर आजचं जग हे फॅशनचं जग आहे आणि प्रत्येकाला फॅशन करणं हे एक गरज होऊन बसलेली आहे. परंतु फॅशन कुणी करावी? समजा आपला नवरा जर नोकरदार आहे, घरात पैसा भरपूर आहे, तर त्या स्त्रियांनी फॅशन करायला हरकत नाही. परंतु जर नवऱ्याचा पगारच तुटपुंजा असेल, त्याची तेवढा खर्च करण्याची ऐपतच नसेल आणि त्या संसारामधील स्त्री जर फॅशनच्या आहारी जाणारी असेल तर तिथं मात्र खटके उडाल्याशिवाय राहत नाहीत. मग काही काही स्त्रिया अशा असतात की त्या समजून घेतात, आपल्या श्रृंगारापेक्षा आपला संसार महत्त्वाचा आहे, मुलाबाळांचं शिक्षण महत्त्वाचं आहे, आपलं घर महत्त्वाचं आहे आणि आपल्या जो अवांतर खर्चामुळे जो पतीला खर्च होतो त्याच्याही मानसिकतेचा विचार करणं हेही महत्त्वाचं असं. या गोष्टी या समजून घेणाऱ्या काही स्त्रिया असतात, परंतु सगळ्याच अशा असतात असंही नाही. काहींना नवऱ्याकडं पैसा असो नसो, मला पार्लरला जायचं आहे, मला काहीतरी आणायचं आहे, मला लिपस्टिक आणायचं आहे, मला हेअरस्टाईल करायची, अशा अनेक डिमांड असतात आणि त्या पूर्ण सगळ्याच पुरुषांना करणं शक्य नसतं. त्यामुळे स्त्रियांनीसुद्धा समजून घेण्याची गरज आहे. मग अशी ज्यावेळेस उधळी स्त्री मिळते नवऱ्याला, त्यावेळेस तो नवरा मात्र वैतागून जातो, कंटाळून जातो. नवीन नवीन तो तिचे चोचले पुरवतो, परंतु ज्यावेळेस खिशात पैसा नसतो आणि बायकोची डिमांड वाढायला लागते त्यावेळेस मात्र त्याचे हाल झाल्याशिवाय राहत नाहीत आणि वैतागून तो आपल्या बायकोला या गाण्याच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतो की तुझ्या खर्चाला आवर घाल. मग कोणतं आहे ते गाणं ऐका. तुझा खर्च लागला वाडू सांग किती ग कर्ज काढू, तुझा खर्च लागला वाडू सांग किती ग कर्ज काढू, नको मला अशी तू नाडू सांग किती ग कर्ज काढू, नको मला अशी तू नाडू सांग किती ग कर्ज काढू.
शिवली असती झाली का नसती घरात वापरायाला. नवीनच चोळी थोडी फाटली लागलीस फेकायाला. शिवली असती झाली का नसती घरात वापरायाला. नवीनच चोळी थोडी फाटली लागलीस फेकायाला. नको बळच आणखी फाडू, सांग किती ग कर्ज काढू. तुझा खर्च लागला वाडू, सांग किती ग कर्ज काढू. घर खर्चाला दर दिवसाला 10चा आकडा लागे. मिरची मसाला नाही आजला मध्येच वरडून सांगे. घर खर्चाला दर दिवसाला 10चा आकडा लागे. मिरची मसाला नाही आजला मध्येच वरडून सांगे. म्हणे आणा मेथीचे लाडू, सांग किती ग कर्ज काढू. तुझा खर्च लागला वाडू, सांग किती ग कर्ज काढू. तुझा ग भाऊ तो आयत खाऊ आला तुला भेटाया. महिना झाला राहून त्याला तयार होईना जाया. तुझा ग भाऊ तो आयत खाऊ आला तुला भेटाया. महिना झाला राहून त्याला तयार होईना जाया. त्याचा पाहुणाच पकलाय साडू, सांग किती ग कर्ज काढू. तुझा खर्च लागला वाडू, सांग किती ग कर्ज काढू. अशी तू धळी जगा वेगळी बायको मला मिळाली. तुझ्याच पायी लाचारीची वेळ आजही आली. अशी तू धळी जगा वेगळी बायको मला मिळाली. तुझ्याच पायी लाचारीची वेळ आजही आली. आई बापाला आता काय धाडू, सांग किती ग कर्ज काढू. तुझा खर्च लागला वाडू, सांग किती ग कर्ज काढू. नको मला अशी तू नाडू, सांग किती ग कर्ज काढू. नको मला अशी तू नाडू, सांग किती ग कर्ज काढू. सांग किती ग कर्ज काढू. खरंच माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.